नमस्कार मित्रांनो, संकल्प न्यूज चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष व भाजपाचे ज्येष्ठ नेते दिलीप खोडपे यांनी भारतीय जनता पक्षाच्या प्राथमिक सदस्याचा राजीनामा दिला असून शनिवारी दिनांक 21 सप्टेंबर रोजी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील व अमोल कोल्हे यांच्या उपस्थितीत जामनेरला एका कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. या प्रवेशानंतर जामनेर vidhansabha निवडणुकीत गिरीश महाजनाविरोधात दिलीप खोडपे लढत होणार अटळ आहे. भाजपाचे ज्येष्ठ नेते जळगाव जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष दिलीप खोडपे यांनी पक्षाच्या प्राथमिक सदस्यांचा राजीनामा दिला. या राजीनामा पत्रात त्यांनी आपल्या मनातील खेद व्यक्त केली आहे. ते पत्रात म्हणतात की गेल्या 10 वर्षांपासून पक्षात स्वकृत्वाने मोठे होण्यापेक्षा दुसऱ्याला नालायक ठरवून मोठे होण्याची स्पर्धा सुरू आहे. पक्षाच्या खऱ्या ध्येय धोरणांपासून दूर जाऊन कार्यकर्त्यांना डावलण्यात, स्वतःचे खिसे भरण्यात, प्रत्येक गावात 2 गट उभे करण्यात व दडपशाही करण्यात पक्षातील लोक व्यस्त असल्याचे मागील 10 वर्षांपासून दिसत आहे. कार्यकर्त्यांच्या सुखादुःखात सामील होण्याच्या विचाराला हरताळ फसला गेला आहे. गेल्या 5 वर्षात माझ्या संदर्भात गैरसमज पसरवले गेले, तरीही मी काम करत राहिलो. नेत्यांनी मात्र मला कधीही सन्मान दिला नाही. अनेक वर्षांपासून मला कोणत्याही निर्णय प्रक्रियेत सहभागी करून घेण्यात आले नाही. माझी सतत टेहाळणी अपक्षात अपमानास्पद वागणूक मिळत गेली. याला कंटाळून माझा स्वाभिमान जाण्यासाठी राजीनामा देत असल्याचे दिलीप खोडपे यांनी या पत्रात म्हटले आहे. दिलीप खोडपे हे गेल्या 35 वर्षांपासून जामनेर तालुका भाजपाचे प्रामाणिक कार्यकर्ते म्हणून कार्यरत होते. पक्षाच्या पडत्या काळात त्यांनी पक्षवाढीसाठी मोठा संघर्ष केला. एक निष्ठावान कार्यकर्ता म्हणून ते जामनेर तालुक्यात ओळखले जातात. त्यांच्या राजीनाम्याने भाजपाला धक्का बसला तर जामनेर तालुक्यात खळबळ उडाली. दिलीप खोडपे हे दिनांक 21 सप्टेंबर रोजी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात प्रवेश करणार आहेत. आतापर्यंत जामनेर vidhansabha मतदारसंघातील गिरीश महाजन यांचीही निवडणूक एकतर्फी होणार असल्याचे म्हटले जात होते. मात्र आता दिलीप खोडपेंच्या प्रवेशाने राष्ट्रवादी काँग्रेस खोडपेंना उमेदवारी देऊन ही जामनेरची लढत अटीतटीची होईल असे दिसत आहे. जिल्ह्यातील भाजपामधील राजकारणाचा हा दुसरा बळी गेला आहे. यापूर्वी माजी खासदार उन्मेष पाटील यांचे तिकीट कापले गेल्याने त्यांनी पक्ष सोडला होता.
तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.